नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तसेच आशा कार्यकर्ताताई, तसेच सर्व लाडके बहिणींना माझा नमस्कार. तर अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्यासाठी सरकारने एक नवीन योजना आणली आहे. त्यामध्ये त्यांचा जो विमा योजना आहे, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, ही योजना आता सरकारने एक अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्यासाठी लागू केलेली आहे आणि याबद्दलचा प्रीमियमसुद्धा सरकारच भरणार आहे. तुमच्या खात्यामध्ये ते पैसे टाकण्यात येतील आणि नंतर प्रीमियमच्या स्वरूपात तुमच्या खात्यातून विमा कंपनीला ते पैसे प्रीमियमच्या स्वरूपात दिले जाणार आहेत. म्हणजे आता एक प्रकारे हे फ्रीमध्ये योजना आहे तुम्हाला सरकारकडून आणि याचा जो लाभ आहे हा फ्रीमध्येच तुम्हाला मिळणार आहे. तर याच्यासाठी काय आहे की त्यांनी एक अट ठेवली आहे की तुम्हाला बँकेमध्ये जाऊन किंवा तुमचं पोस्ट ऑफिसमध्ये जर खातं असेल तर तिथं जाऊन तुम्हाला जे सहमतीपत्र आहे, स्वयंसहमतीपत्र आहे ते भरून द्यावे लागणार आहे. त्यानंतरच तुम्हाला यामध्ये पात्रता मिळणार आहे. आणि हे जर काम तुम्ही नाही केलं तर यामध्ये सुद्धा एक अट त्यांनी टाकलेली आहे, कारण की आता ते सहमतीपत्र तुम्ही जर नाही दिलं आणि या विमाचा लाभ जर तुम्हाला नको असेल तर या महिन्याचं जे पेमेंट आहे ते तुम्हाला मिळणार नाही आहे जानेवारी महिन्याचं, कारण की त्यांनी अट टाकलेली आहे की सर्वच बहिणींना याचा लाभ मिळाला पाहिजे, सरकारच्याकडून त्यांना लाभ जो आहे या विम्याचा हा मिळाला पाहिजे, म्हणून त्यांनी ही अट टाकलेली आहे की लवकरात लवकर तुम्ही आता बँकेमध्ये जायचं आहे आणि स्वयं घोषणापत्र जे असते, जे सहमतीपत्र असते ते तुम्हाला लिहून द्यायचं आहे. आणि ते कसं लिहायचं असते आणि ऑफलाईन फॉर्म हा कसा भरायचा असतो हे याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्या जो अर्ज आहे, जो स्वयं सहमतीपत्र आहे, याचं जे डेमो आहे ते प्रत्यक्ष मी तुम्हाला करून दाखवणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडके यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुम्हाला बँकेमध्ये जाऊन किंवा पोस्ट ऑफिसमध्ये तुमचं जर अकाउंट असेल तर तिथं जाऊन तुम्हाला अशा प्रकारचा फॉर्म मिळणार आहे आणि त्यावर प्रधानमंत्री जीवन ज्योती बीमा योजना याबद्दल हे हेडिंग दिसेल आणि खाली इथं बघा विमा कंपनीचा कार्यालयाचे नाव असेल, त्याचबरोबर तिथं लोगोसुद्धा असेल कंपनीचा आणि मधात बघा योजना का कोणती योजना आहे त्याबद्दल त्याचा लोगो योजनेचा हे इथं असेल आणि त्याचबरोबर इथं बँक पोस्ट ऑफिसचे नाव, म्हणजे तुमचं जे बँक असेल किंवा पोस्ट ऑफिस असेल त्या पोस्ट ऑफिसमध्ये तुम्हाला तिथं त्याचं नाव असेल आणि तिथं लोगोसुद्धा असेल. इथं बघा खाली संमती स्वयं घोषणा प्रपत्र, तर त्याखाली बघा काय लिहिलेलं आहे, तर मी याद्वारे प्रधानमंत्री जीवन ज्योती बीमा योजना यामध्ये इथं जे खाली रिकामी जागा आहे त्यामध्ये विमा कंपनीचे नाव तुम्हाला लिहायचं आहे. यांच्याकडून सदस्य होण्यासाठी माझी संमती देत आहे की जी मास्टर पॉलिसी क्रमांक, तर जी रिकामी जागा आहे इथं आधी छापलेला ज्याचे अंतर्गत असलेल्या बँक पोस्ट ऑफिसमार्फत प्रसारित केली जाईल. तर इथं तुम्हाला तो पॉलिसी क्रमांक इथं छापलेला तुम्हाला मिळणार आहे. मी तुम्हाला याद्वारे P M J J B वायच्या अंतर्गत म्हणजे प्रधानमंत्री जीवन ज्योती बीमा योजनेच्या अंतर्गत दोन लाख रुपयांच्या जीवन बीमा संरक्षणाच्या प्रीमियमसाठी आपल्या शाखेतील माझे खाते रुपये दोनशे अठ्ठावीस लागू प्रीमियम ने डेबिट वजा करण्यास अधिकृत करतो. तसेच मी तुम्हाला भविष्यात ही विमा संरक्षण योजना नूतनीकरण करण्यासाठी दरवर्षी पंचवीस मे नंतर आणि एक जूनपेक्षा विलंबाने नाही अशा तारखेस पुढील सूचना येईपर्यंत रक्कम रुपये तीनशे तीस फक्त किंवा वेळोवेळी ठरलेली कोणतीही पूर्वसूचित सुधारित रक्कम डेबिट वजा करण्यास अधिकृत करतो. तर बघा, यांचं जे प्रीमियम असते जीवन ज्योती बीमा योजनेचे हे दोनशे अठ्ठावीस रुपये असते. तर हे दोनशे अठ्ठावीस रुपये तुम्हाला इथं डेबिट करण्यात येणार आहे तुमच्या खात्यामधून, कारण की सरकारने ऑलरेडी हे तुमच्या खात्यामध्ये टाकलेले पैसे आहेत आणि तुम्हाला फक्त अन अनुमती द्यायची आहे की हो, आमच्या खात्यामधून विमा कंपनीकडे हे पैसे रेफर केले जावा आणि आमचं जो विमा कं विमा आहे तो आमचा आम्हाला लागू करण्यात यावा. अशा प्रकारचं हे स्वयं घोषणापत्र तुम्हाला लिहून द्यायचं असते आणि त्यामध्ये बघा, याच्यानंतरसुद्धा जे प्रीमियम असते ते तुम्हाला सांगून द्यायचं असते की जे काही पाच पंचवीस मे नंतर आणि एक जूनपेक्षा विलंबाने नाही अशा तारखेपासून तीनशे तीस रुपये किंवा वेळोवेळी ठरलेली कोणतीही पूर्व सुधारित सूचित सुधारित रक्कम, म्हणजे कंपनीनं जर रक्कम थोडी वाढवली दहा वीस रुपये पन्नास रुपये, तर तीनशे तीस नाही तर साडेतीनशे केले, दोनशे अठ्ठावीसच्या जागी तीनशे केले, तीनशे तीस केले किंवा तीनशे चाळीस केले, तर अशी जी रक्कम आहे ते तुमच्या खात्यातून ते डेबिट केल्या जाणार आहे, त्यांना ते कमी करण्यात येणार आहे त्यांच्या प्रीमियमच्या स्वरूपात. तर खाली बघा, या योजनेसंदर्भात मी कोणत्याही इतर बँक पोस्ट ऑफिसला प्रीमियम डेबिट करण्यास अधिकृत केलेले नाही. मला ठाऊक आहे की माझ्याकडून या योजनेसाठी अनेकदा नोंदणी नाव नोंदणी झाली तरी माझे विमा विमा संरक्षण दोन लाख रुपये फक्त एवढेच राहील आणि मी एकपेक्षा अधिक वेळा नोंदणी करून भरलेले प्रीमियम हप्ते जप्त होण्यास पात्र ठरणार आहेत. जर तुम्ही विमा योजनेचा जर हा जो अर्ज आहे किंवा हा जो फॉर्म आहे भरला असेल तर एकाच बँकेमध्ये तुम्हाला भरावा लागणार आहे. दुसऱ्या इतर बँकेमध्येही तुम्ही जर जास्तीचे अर्ज असे भरसाल, जास्तीचा विमा घेण्याचं जर हे करसाल समजा तर कार्य, तर ते तुमचं जप्त होणार आहे, कारण की एकच विमा संरक्षण तुम्हाला मिळणार आहे. दुसऱ्या बँकेद्वारे जर तुम्ही असं केले असेल तर ते जे प्रीमियमची रक्कम आहे ते जप्त केलं जाणार आहे, हे तुम्ही तर खाली बघा, मी सदर योजनेचे नियम वाचलेले आहेत आणि ते मला समजलेले आहेत आणि मी याद्वारे या योजनेचा सदस्य होण्यास संमती देत आहे.
ध्यानात ठेवा.
मला माहिती आहे की या योजनेत नोंदणी नाव नोंदणी झाल्याच्या पुन्हा सामील झाल्याच्या तारखेपासून पहिल्या पंचेचाळीस दिवसात जोखमीच्या कालावधीत मृत्यू झाल्यास जोखमीचे संरक्षण मिळणार नाही. या आणि या कालावधीत अपघातामुळे झालेला मृत्यू वगळता मृत्यू झाल्यास दावा स्वीकारला जाणार नाही. तर बघा, तुम्ही पंचेचाळीस दिव हा जो अर्ज भरसाल विम्यासाठी, त्याच्यानंतर पंचेचाळीस दिवसामध्ये जर तुम्हाला काही असं काही झालं तर ही जे हे जी योजना ही लागू होणार नाही. पंचेचाळीस दिवसानंतर तुम्हाला यावर जे काही घटना घडेल अनुचित तर मग तुम्हाला यावर दावा करता येणार आहे. परंतु अपघात वगळता यामध्ये सांगितलेलं आहे की अपघातामुळे मृत्यू वगळता, म्हणजे जर पंचेचाळीस याची तुम्ही फॉर्म भरला आणि लगेचच काही दिवसातच काही अपघात घडला, अनुचित अपघात घडल्यामुळे जर मृत्यू कोणी पावलं तर मग मात्र या योजनेचे पैसे आहेत जे विमा कंपनी आहे ते तुम्हाला देणार आहे. तर बघा इथं खाली बघा, मी गट विमा योजनेत माझ्या प्रवेशा नोंदणी संदर्भात आवश्यकतेनुसार खाली दिलेली माझी वैयक्तिक माहिती विमा कंपनीचे नाव इथं लिहायचं आहे रिकाम्या जागेमध्ये तुम्हाला कडे कळवण्यास बँकेला किंवा पोस्ट ऑफिसला अधिकृत करते. म्हणजे जे बँकेमध्ये तुमचं खातं आहे किंवा मग पोस्ट ऑफिसकडे खातं आहे तर त्या खात्याद्वारे तुमची जी माहिती आहे वैयक्तिक ते सरळ त्या विमा कंपनीला दिल्या जाणार आहे, असे इथं मध्ये नोंद आहे. त्यामध्ये बघा खातेधारकाचे नाव हे इथं तुम्हाला लिहायचं आहे. त्याचनंतर बँक खाते क्रमांक, त्याचनंतर पॅन नंबर उपलब्ध असल्यास, त्याचनंतर आधार क्रमांक उपलब्ध असल्यास, आधार तर असतेच, त्याबरोबर बँक सा बँक शाखेचा S I F C code, वडिलांचे पतीचे नाव वगैरे, जन्मदिनांक, ईमेल I D, नाम निर्देशित व्यक्तीचे नाव व पत्ता, तर हे हे सर्व जा जी माहिती आहे तुम्हाला इथं टाकावी लागणार आहे. तर ही बँकेमध्ये जाऊनच तुम्हाला हे सर्व माहिती भरून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारची तुम्हाला इथं माहिती टाकावी लागणार आहे. पालक नियुक्ती व्यक्तीचे नाव व पत्ता, त्याच नंबर नामनिर्देशित व्यक्तीचा मोबाईल नंबर, अशा प्रकारची ईमेल I D वगैरे सर्व तुम्हाला इथं टाकावे लागणार आहे. तर नंतर बघा इथं मी याद्वारे माझ्या ओळखीचा पुरावा के वाय सी म्हणून माझ्या या दस्तावेजांपैकी एक प्रत सोबत जोडली आहे आणि वरील योजनेअंतर्गत माझ्या नामनिर्देशित व्यक्तीचे नाव समोर नाव नामांकित केलेले आहे. नामनिर्देशित व्यक्ती अल्पवयीन असल्याने त्याच्या तिच्या पालकाची वरीलप्रमाणे नियुक्ती केली आहे. तर बघा इथं तुम्हाला जे आहे एक ओळखीचा पुरावा म्हणून एक तुम्हाला सादर करावा लागणार आहे, एक प्रत जोडावी लागणार आहे, ते इथं तुम्हाला लिहू शकता. तर आधार कार्ड किंवा निवडणूक फोटो ओळखपत्र किंवा ई के वाय सी किंवा मनरेगा कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन्स किंवा पॅन कार्ड किंवा पासपोर्ट यापैकी कोणताही एक दस्तऐवज चालणार आहे. तर तुम्ही इथं तिथं जे खाली रिकामी जागा यामधलं कोणतंही आधार कार्ड किंवा मग voting card, PAN card यापैकी मनरेगा कार्ड यापैकी कुठलंही कार्ड तुम्ही इथं नाव लिहू शकता आणि जोडू शकता. याची प्रत झेरॉक्स तुम्हाला इथं लावावी लागणार आहे. मी याद्वारे जाहीर करतो की वरील विधाने सर्व बाबतीत खरी आहे आणि त्यास मी सहमत आहे आणि जाहीर करतो की वर दिलेली माहिती वरील योजनेतील प्रवेशासाठी आधारभूत होईल आणि त्यातील कोणतीही माहिती चुकीची असल्यास माझे व योजनेचे सदस्यत्व रद्द मानले जाईल. तर इथं बघा, इथं तुम्हाला तारीख टाक टाकावी लागणार आहे, तसंच स्वाक्षरी म्हणजे सही करावी लागणार आहे आणि पत्तासुद्धा टाकावा लागणार आहे. आणि त्याखालची जी माहिती आहे हे तुम्हाला यामध्ये काहीच करावं लागणार आहे. हे कार्यालयीन कामाकरते आहे, म्हणजे जे बँकेतील कर्मचारी आहेत किंवा पोस्ट ऑफिसमधील ते आता इथं भर भरणार आहेत, ते तुम्हाला इथं काही करावं लागणार नाही आहे. तर तुम्ही बघू शकता ही सर्व माहिती आता बँक कर्मचारी किंवा मग पोस्ट ऑफिस कर्मचारी भरणार आहेत, तुम्हाला इथं काहीही फिलअप करायचं नाही आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता पोच पावती चिठ्ठी सह विमा प्रमाणपत्र. तर हे जे प्रमाणपत्र आहे हे सुद्धा फिलअप करण्यासाठी जे बँक कर्मचारी आहेत किंवा जे पोस्ट ऑफिस कर्मचारी किंवा अधिकारी आहेत ते इथं भरणार आहेत. तुमचं नाव वगैरे टाकणार आहेत, खाते क्रमांक टाकणार आहेत, आधार क्रमांक वगैरे टाकून विम्याच्या कंपनीचे जे नाव आहे ते टाकून तुम ते सांगतील की हा आम्ही तुम्हाला या कंपनीच्यानुसार या विमामध्ये रजिस्टर केलेलं आहे आणि त्याची पोचपावती तुम्हाला ते देणार आहेत. म्हणजे एक प्रकारचं ते प्रमाणपत्र असणार आहे, ते तुम्हाला विमान प्रमा विमा प्रमाणपत्र ते देणार आहेत. तर इथं तुम्हाला काही भरायचं नाही आहे. ते क जे सरकारी जे कर्मचारी आहेत पोस्ट ऑफिसचे किंवा मग जे बँकेचे तेच भरणार आहेत आणि तुम्हाला ते प्रमाणपत्र देणार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.